नमस्कार, सांगावामध्ये आपलं स्वागत. आज आपण ठळक बातमी पाहतोय. नरेंद्र मोदी यांना भारताचे पुन्हा एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याची तयारी पूर्ण झालेली आहे. आज नवी दिल्ली येथे झालेल्या NDA बैठकीत आदरणीय श्री नरेंद्र मोदीजी यांची NDAचे नेते म्हणून एकमताने निवड करण्यात आली. मोदीजींच्या नेतृत्वाखालील NDA सरकार भारतातील गरीब, महिला, तरुण, शेतकरी, शोषित, वंचित आणि पीडित नागरिकांच्या सेवेसाठी कटिबद्ध आहे. भारताचा वारसा जपून आणि देशाच्या सर्वांगीण विकासासाठी NDA सरकार भारतातील लोकांचे जीवनमान उंचवण्यासाठी काम करीत राहील, अशी ग्वाही NDAच्या वतीने देण्यात आली. अशा माहितीची पोस्ट भारतीय जनता पार्टीचे अधिकृत व्हॉट्सअप चॅनल आणि त्यांच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर प्रसिद्ध करण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी झालेल्या बैठकीत पाहुयात NDAमधील कोणकोणत्या घटक पक्षाचे कोणकोण नेते होते. राजकीय क्षेत्रातील अचूक घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Sangava. Subscribe करा Sangava.